एकनाथ खडसेंवरच मुलाच्या खुनाचा आरोप, गिरीश महाजनांवर संतापले नाथाभाऊ. भाजप नेते तथा मंत्री गिरीश महाजन आणि राष्ट्रवादीचे आमदार एकनाथ खडसे यांच्यातील शाब्दिक युद्ध सातत्यानं पाहायला मिळतं. हे दोन्ही नेते एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत असतात. मात्र सध्या हनी ट्रॅपमधील आरोपी प्रफुल्ल लोढा या प्रकरणावरून दोन्ही नेत्यांमध्ये जुंपलेली असताना गिरीश महाजन यांनी थेट एकनाथ खडसेंच्या मुलाचा हत्या प्रकरण चर्चेत आणल्यानं खळबळ उडाली आहे. एकनाथ खडसे यांच्या मुलाचा मृत्यू नेमका कशामुळे झाला होता हे समोर आलं पाहिजे. खडसेंनीच त्यांच्या मुलाचा खून केला असं प्रफुल्ल लोढा यांनी म्हटल्याचं दाखला गिरीश महाजन यांनी दिला. आता महाजनांच्या या दाव्यावर एकनाथ खडसेंनी संतप्त होऊन प्रतिक्रिया दिली. हिंमत असेल तर या प्रकरणाची CBI चौकशी करावी अशी मागणी खडसे यांनी केली आहे. माझ्या मुलाच्या प्रकरणात गिरीश महाजनला आव्हान आहे की माझ्या एकुलत्या एका मुलाच्या खुनाचा आरोप माझ्यावर करतात, हिंमत असेल तर तात्काळ या प्रकरणाची चौकशी करा असं एकनाथ खडसेंनी म्हटलंय. निखिल खडसेचा मृत्यू झाला त्यावेळी 3 दिवस मी घरीच नव्हतो. त्याच्या मृत्यूच्या दिवशी मी देखील नव्हतो. माझ्याकडे जमिनीशिवाय काहीच नाही. गिरीश महाजन हा शाळा मास्तरचा पोरगा, मग याच्याकडे एवढा पैसा आला कुठून? त्याच्या जावयाच्या नावाने संपत्ती ठेवली आहे. याचा 3 बत्ती येथे प्लॉट आहे, तो किती किमतीचा आहे याची माहिती घ्या, असं म्हणत गिरीश महाजनांच्या मालमत्तेवर खडसेंनी सवाल उपस्थित केले आहेत.
मुख्यमंत्र्याचा जवळचा ज्याला म्हणतात की समर्थाकरता आहे आणि त्यामुळे त्याच्यात हिंमत असेल, त्यांना दम असेल तर याची चौकशी करावी. माझ्या त्या चौकशी पोलिसांकडून झालेली आहे. मला त्या ठिकाणी याच्याबद्दल कोणताही आक्षेप नाही, यांचे पोलीस चौकशी करणार नाही. म्हणून माझी मागणी आहे की SIT BSIT कशाला नेमता, CIDकडून नाही, आपल्या CBIकडून चौकशी केली पाहिजे ना. एवढं वरिष्ठ पातळीवर मला लहान का लेखता तुम्ही? एवढा मोठा जर मर्डर केला असेल तर CBIकडून चौकशी केली पाहिजे. याचं डोकं फिरलेलं दिसतंय. एकुलता एक मुलगा माझा गेला, त्याचं दुःख मधून माझ्या मनातनं गेलेलं नाही. गिरीश महाजनाला मुलगा नसल्यामुळे ते समजू शकणार नाही मुलाचं दुःख काय असतं, म्हणून बेछूट आरोप करायचे. तर तुझ्यात ताकद असेल, तुझ्यात हिंमत असेल, खरं सरकार तुझं ऐकत असेल तर CBIकडून चौकशी करून सत्य काय ते बाहेर काढ. वारंवार हवेत वाफा कशाला सोडतोय?
Bureau report, SBN Marathi, Mumbai.